मोठी जाते तर तू कशी येते? मोठी जाते तर तू कशी आहे? आम्ही वरतीच खाल्लेलो. बंटीला खाली ठेवूया, आपण वरती जाऊया, फणस खाऊया.
नमस्कार मित्रांनो, मी Ankush Mandavkar, आपण नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आम्ही चाललो आता फणस काढायला. तर आज आम्ही चाललो आहे मुंबईला संध्याकाळी, तर त्यासाठी फणस काढायला जातो आम्ही वरती. पोरं पोरं मिळून चाललो आहे आम्ही आता. दाखवतो तुम्हाला. तर आमचा जरा पायवाटणी जातो आहे. तर मित्रांनो, ही आहे ना आमची जुनी पायवाट होती इकडून. तेव्हा जेव्हा रस्ता बंद नव्हता तेव्हा आम्ही इकडून जायचो. आता कोण एवढं जात नाही इकडून, जास्त रस्त्यावरूनच जातात. तर हे बघा, इथं पुढे चाललेत, चार जण आहेत पुढे. ए चाललोय आम्ही आता वरती. बघूया, दोन फणस काढून आणायचे आहेत आणि बघूया तिथे पिका वगैरे भेटला तर. हे बघा, इथे पण आपलंच झाड आहे फणसाचा, पण आपण इथे काढत नाही, आपण वरती चाललो काढायला. इकडचे होतील नंतरला. तर कोयता वगैरे रस्सी, कोयता आणि रस्सी वगैरे घेऊन चाललो आहे आम्ही आता. आता जरा इकडे चाललो आहे जरा आंबे वगैरे बघण्यासाठी, आणि आपल्याला फणस काढायला जायचं तिकडे वरती वर पाठीमागे. बघूया इकडे थोडं काय आंबे भेटतात का थोडेफार. होय होय, मोठा आहे.
कोणतं आहे ते सांग मला. तू कोणतं आहे ते सांग.
तर इकडे आम्ही गणपती विसर्जन करतो खालते इथे. तली आहे मोठी, आता केली आहे मोठी, दाखवतो ती पण तुम्हाला. आपला व्हिडिओ असेल गणपतीच्या विसर्जनाचा. जा उचल, जा बघ जा, पिक्का असतील तर उचल, नाही तर नको उचलू. तो बघ पिका, कॅच. अजून उचल,
एकच.
घेतो पाठतो बघ, चेक कर तू. भेटला तर भेटला परत.
पहिलं गणपती आम्हीच आणलेलं पण इथे येऊन काम बघ बघत दिले.
सांगा कसा आहे तो आंबा आता. खातच फक्त फुकट खावायचे, जमा करायला होत नाहीच नाही आंबा बिंबा.
बघा काय भारी आंबा आहे.
हम्म.
कोणतरी माणसं येतात र.
तरी चले आहे मित्रांनो, इथे आम्ही गणपती विसर्जन करायचो आणि आता आपण करतो इथे.
गाडी निकाल, गाडी स्टार्ट कर, गाडी स्टार्ट कर.
परवा दिवशी खाल्लं.
अरे होय
इथे नाही आंब, संपलं सगळं.
आहे तो पिकतो
हे बारके बिटी बिटके आहेत.
एवढा होतो ना
हे सगळे गेला आम्ही सगळी
कुठं
कणबाजू आंबा या पिकतो एकदम लाल लाल होतो खाली.
मग एकट्याने खाल्लंस?
ह्या दोघांनी दिला.
आणि तो गेला आधी ना दादाने.
विलास गेलं आणि अक्षयने इथंच घेतला पण
कुकाला मारा रे
तू इथं काय ही काय मला दिसत
ही काय आहे
वाघ खाली.
त्यांनी वरती चढ ना, तू खाली राहा.
चल पाहिलं वाघ खाली.
ए बंटी जा ना.
अक्षय तू जाऊ दे.
हा.
थांब थांब काही
पकड.
तर मित्रांनो अमर आणि अक्षय चढलाय वरती.
काहीतरी टाकशील ना.
चांगला मोठा काढा, काय दिसत नाही, कालोख दिसता रे.
बॅटरी घेऊन यायची.
<laughs> विनय तू काय जातो वरती आता?
मला तरी सांगायची, मी तर फोकसच घेऊन येणार.
मी काढायचा तू नाही खाली. जाऊ कोण आलं तर
मग पिक्क वाटतंय तो
रान आहे.
लोक बघ कसं झोपून चढताय. <laughs>
त्या मला चढा इथं पकडायच्या.
टाकाय पकडाय आहे,
तुझा हात पोचले राईट टाकतो
टाकू नको खाली. काय
ए पिकलेला आहे होय रे, पिकलेला आहे, अर्धा खाल्ला पण कोणी रे.
मग चाल बाहेर भेटून तिथला मला तो
हो बघ काय करताय.
चढलो आम्ही आता.
हा विकला तर रशी कोण बापूस देणार आहे?
टाकलंस की फुटलो तो. ए ठीक आहे
ते पिकलं मेला हो काय काठीने ढकलायला लागणार.
कुठं तर त्याला काठीन ढकला लागेल वाटता.
तास कर त्याला
ए कोणा रशी दे
ढकलतयस
ढकलू
कशी
तुला येताय काय बघ आधी. पिक्को असेल तर ढकला, हिरवा ढकलू नको.
टाकू काय
तर हिरवत नाही येत मेले
एकच सिंगलच आहे तिकडं, सिंगल सिंगल होता रे तो. त्याचे बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड कोणच नाही.
<laughs>
तर घेवाय
याची हाय पण ती बारकी आहे, या मोठा आहे.
हा
पोर आहेत तिथे.
याला बांध आणि उतरव. ए
तास करतोय.
घे पकड.
हा रस्सी फॅना मला वाटत नाही बरोबर फेकल. <laughs> फेकला अमर तू ढकलतयस.
मी ढकलतो.
थांब थांब,
हा मित्रांनो
अरे ढकलाय पण चान्स नाही देतो. हो
मुझे दिख नहीं रहा यार तू.
दिसतोय का लवकर ये.
हा हा हा.
मी पडील त्याचा काय. अरे तूच ना
तर मित्रांनो पिका फणस आहे आणि अर्धा खाल्लाय वरती कोणतरी. टाकलंस की मला वाटतं फुटून झाली वा.
अमर गाठ कशी मारू?
<laughs>
गाण म्हणते.
एक फीट गाठ बांधतो, तुम्ही नंतर सोडा.
हा हा सुरी कुठे आणलाय?
ए जरा सुरी दे रे, त्यात बडचा काहीतरी देता.
पोटचा इकडं बाहेर ठेवून आलाय.
अरे दे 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 इकडे दे.
वास बघ किती मारताय आई.
घाण वास नाही.
आज पाडशील
आज मी पाडतो तो, घाबरू नको. हे दे दे दे
मग ढकल ना त्याला डायरेक्ट.
डायरेक्ट ढकलायचे आणतच नाही ना. पाय पायासकट मी पण जायचो खाली.
तर झोप. अरे झोप ना अक्षय सारखा.
अक्षयला मला भर भरपूर चान्स येते, गोल गोल धरून पकडा. हो आणि बॉटची बघ कशी घेतायची.
एवढंसं फणस काय एवढा टाइम लावशील तर कसा होईल तुझा?
अरे लगेच काढणार बस काय
तर पडला की फुटल मला वाटता.
फुटणारच आहे तो.
आम्ही काय बोललो का भाऊ?
विघ्ने तू खाली ये दाखवतो.
नाही.
खालनं साईड वा
अरे तिथं बसून काय करणार आहेस? इथं खाशी तरी.
घे हा. एक दोन तीन स्टार्ट.
हा हा पडलो अरे. तो काय पण झालाय तो याचा. तर वर्षान कापा लागणार आहे वाटतं. थांब अक्षय, तू काढू नको, आलो थांब. हा बघा वरतून पूर्ण खाल्लेला आहे. चल ये वरती ये.
हा बघा आपण
काढलं
चल घे उडव. मला वाटतं ह्या असं बांधला नाही ना पूर्ण फरकन पडल.
नाही,
तू नीट तोड बाबा, मी तर दे
पाय माझा संभलतो.
आम्हाला खाली येतेस ना?
नाही रे, मी वरती इकडे चेक करतो आणि तुला
अरे
खाया नाही येत.
अक्षय तोडताय बघ असा.
आया येतो मी दोन मिनिटात.
हे आमचे अक्षय
केमरी बघ किती ती. अरे ह्यो पण खाल्लेलो आहे.
साब
जा घे जा.
का सोडून दे खाली.
हा मग घे जा तुला घे, तुला घेतो मी जा. इथं उभा राहा.
आम्हा
पटकन सोड, तेव्हा सुटा आलो गाठ तुझी. पकड.
आता कुठलं तोडू?
आता दोन हिरवं काढा आधी पहिलं.
अरे बाबा इथं पण पेटलेलं
डायरेक्ट फेकाय पाहिजे होतं तुम्हाला, खलीलं तर होतं.
असतो, फुटलो असतो.
हा
नाही फुटलो नसतो तसं आहे कडक आहे.
त्या दिवशी फुटला कसा माहिती आहे ना? नाही काढलं ते मग.
पुढं पुढं येतो.
बघ
आई ठेवलं तिकडनं लागलं.
सांग तरी आमची आई काय
काकू आमची फाडत आहे, त्याची स्टाईल बघावी. फाडता वेळे कसा पाडत टेकणं टेकणं बघा.
<laughs>
टेक्नॉलॉजी
लय लय पिकलो वाटतं यावर ना,
वत केला ना.
रस येत आहे. <laughs> चांगलं आहे काय बघ आधी पहिला. तर खोल त्याला सगळं असं.
झोंबाय लागला माझ्या काटा लागला.
खराब कसा दे मग.
मग असा रस्ता
खराब
आई कुठं भेटलं आंब? कुठं
आपल्या कलंबाच्या आंब्यात आहे ना,
कुठं भेटलं? तुमच्या इकडं नाही भेट. आपण गेलेलो तिथे नाही.
किडे ते बघ किडे.
हम्म
असा दाखव असा.
अरे ह्याला पण फुटायला लागलं रे खांद्याला बघ.
थांब, इकडे बघ.
हा काय बारकेला
असं नको काढू, असं काढ.
ये.
आणि अशा
हम्म तो पकडूनच खावा. बघ पहिलं का चांगला आहे काय बघ.
तिकडनं रशी टाकून दे.
आणि अशा आम्ही खात आहे. अरे दाखव मला. अरे दादा दाखव.
चांगलं आहे एक बघ, बिगण्या खाऊन बघ.
हम्म हम्म
तसंच तर चांगलं असते.
<laughs>
एकदम भारी.
अरे काय ना काहीतरी पाहिजे.
हो घरी घेतो,
हा घेऊया घरी तो.
हो घरी घ्यावं.
हा
अरे हे किती वेळ काढतो.
काय माहिती काय करतात ते दोघं.
टाक टाक तिकडे टाक,
तुला खावा तेवढा खा,
नको तू टाक.
जाऊ दे बोललो.
हे काय
बोल ना, तुला नाही
टाकून दे.
ए ते कोण तो
आता मधीच फाड, ए असं ठेव. हा ह्याला गावातच ठेवा.
आणि सिक्स मारलाय. भोसडीच्या तर
<laughs> सगळा बाहेर येईल तुझा, पण तो फाटणार नाही तो.
कडं काय मेल्या
<laughs> हा म्हणून तर बोललो काप ना उभं.
जरा दम कमी, जरा दम कमी झाला तर
कशी बोलशी मारते
गोडशी मारतोय बघा.
तसे ना, मी असा मारत होतो तर तिकडे.
आणि
दाखव रे,
व्हिडिओ मध्ये पहिला दाखव बाकी बघ.
पकड रे असा पिस्तूल आहे आम्ही. हा मस्त लागताय.
हम्म ते तुझ्या माती गेली बघ.
खायचं असलं तर खा मुसळे.
हम्म तो बघ दाखव दाखव. ही बारी काढला चालेल स्वतःसाठी लगेच.
उठ माझ्यासाठी काय
इच्छा हो. पाणी गेला आतमध्ये.
अवंती
आम्हाला दाखव. हा बघ खाताय बा अमर.
दाखवायला बघ.
जा बोटसा देत जा.
हे घ्या अमर बघा कसा खातोय
ए बंटी
हे बरसा देतो
बघा,
बोटसा देत जा जरा.
रपारप खातोय.
हम्म बोटसा देऊन जा पहिला.
दे. आणि बघा
रपारप म्हणते ना तिथं ते हे कर, गाणं बिना कुठलं तरी टाक.
कोण म्हातारा परत. हम्म
शबास.
चांदवलीला आठ वाजता गेली, नायगावला अकरा वाजता जात.
लेट झाली बस लांड.
मी खाल्लं अर्धा तास.
जा तिकडे खाजा, पप्पा बघेल तुझा, उद्या टाकतो मुंबई गेल्यावर.
हम्म
मला नको बस झाला.
कचरा येऊ जरा.
अरे ह्या खाल्ला म्हणून चावला कोणतरी म्हणून पिकला तो. चल
बस मेलो तू ना, परवा ते परचीत आलेलो.
ते त्याच्या बाजूला बसा. तर मित्रांनो आता फणस वगैरे खाऊन झालं इथं आणि आता चाललोय आम्ही आता घरी.
हे रस्सी घेतलंस काय? मला घाण आली.
एक घेऊन चाललोय पिका आणि दोन हिरवे काढून घेऊन गेले, काकू गेली पुढे घेऊन. आता आम्ही पण चाललोय. चला इथे वाकून जावा.
अक्षयला असं ढकलून ठेवायचं.
ढकलू काय खाली?
शिरा शिरा लाव परत
आम्हाला घे ना.
रस्त्यात घे तर मी घेतो मेला, एवढंसं पण तुला उचलत नाही.
काय मेलो कधी येताना त्या घेतच नाही काय.
शिव्या द्या बोल भडकन.
<laughs>
अगं म्हणलं
हुशार आहे तो. तर मित्रांनो परत असं शिरी लावून ठेवावी लागते, कारण इथे आतमध्ये कोण जाऊ नये म्हणून. चल हे बघा,
तांब्यावर बस तिकडे ना.
तो आता जाऊन काय करणार अमर?
अरे याच्यावरती होतं दोन तीन आंब परवा.
चल उचल पण.
बरं,
येशील जरा, पप्पा म्हणा आय विंगना उचलताय तरी फणस तरी.
मी चल
बघ इकडं बघ, चल. अरे हे बघ. तर मित्रांनो चार आंबे पण काढलेत, चाललो आता घरी. तर मित्रांनो आता फणस वगैरे काढून आम्ही चाललो आहे घरी आणि एक फणस आम्ही घेतला आहे पिका, बाकीचे काकू घेऊन गेले. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आम आमचा आवडला असेल तर
लाईक करा.
सबस्क्राईब करा.
शेअर करा.
आणि कमेंटसुद्धा करा. तर चला मग भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये.